1997 नंतरचा खूप मोठा पाऊस आहे हा. 1997ला जेव्हा पाणी सोडले गेले होते तेव्हा हे पाणी येथील झोपडपट्टी म्हणजे पुलाची वाडी, त्या पुलाच्या वाडीतले सर्वसामान्यांची घरे पाण्यात गेलेली होती आणि त्यानंतर आत्ता हे पाणी त्या पुलाच्या वाडीत गेलेले आहे.
कालपासून संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस पडतोय. आपल्या शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मुठा नदीवरील जी धरण साखळी आहे त्याच्यामध्ये पानशेत आहे, वरसगाव धरण आहे आणि खडकवासला या तीनही धरणाच्या परिसरामध्ये प्रचंड पाऊस झाला आणि स्वाभाविकपणे काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणात विसर्ग पाण्याचा मुठा नदीत करण्यात आलेला आहे. रात्री जवळपास 25,000 क्युसेकनं, नंतर 40,000 आणि सकाळी 7 वाजता जवळपास 50,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात आला आणि त्यामुळे स्वाभाविकपणे आपल्या शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये सोसायटी असेल, वस्ती असेल, घरांमध्ये पाणी जाण्याचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. मग सिंहगड रोड आहे, पुलाची वाडी आहे, खिलारेवाडी, संगमवाडी परिसर आहे, पाटील इस्टेटचा सगळा आमचा परिसर आहे, बिबेवाडी सारख्या भागामध्ये पाणी. त्यामुळे माझी पुणेकरांना हीच विनंती आहे की आपण थोडी काळजी घेऊया. रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी असेल, पुण्याचे महापालिकेचे आयुक्त असतील सुहास दिवसे आणि राजेंद्र भोसले. मी दिल्लीत असल्यानं अधिवेशन सुरू आहे संसदेचं, तरीसुद्धा पहाटेपासून या दोघांच्याही संपर्कात आहे. सगळ्या यंत्रणेचा आढावा घेतोय. डिझास्टर मॅनेजमेंट असेल, फायर ब्रिगेड असेल, पोलीस असतील, ही सगळ्या यंत्रणा काम करतायत आणि निश्चितपणे ही सगळी मंडळी आता फील्डवरती आहे. परिस्थिती अत्यंत आटोक्यात आहे, पण पुढच्या काही वेळेमध्ये अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे असंही सुहास दिवसे यांच्या बोलण्यातून आलं आणि त्यामुळे यंत्रणा सतर्क आहेतच, पण नागरिकांनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना हीच विनंती करेन, प्रशासन काम करतंय. साधारणपणे शक्यतो नदीच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तिथल्या मंडळींनी थोडंसं अधिकची काळजी घ्यावी. ज्या ठिकाणी पाणी घुसलंय, ज्या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय, अशा मंडळींचं, अशा कुटुंबाचं स्थलांतर करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपाचं महापालिकेची शाळा, महापालिकेच्या अनेक समाज मंदिरं, काही मोठे मोठे हॉल्स याची व्यवस्था महापालिकेला करायच्या सूचना आपण दिलेल्या आहेत आणि त्यामुळे पुणेकरांनी काळजी घ्यावी एवढीच विनंती आपल्याला. सगळ्या सूचना वारंवार आपल्याला प्रशासनाच्या माध्यमातून मी एक आपला लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या सगळ्या सोशल मीडियाच्या सगळ्या हँडल्सवरनं दिल्या जात आहेत. आपण काळजी घ्या. निश्चितपणे प्रशासन याच्यामध्ये काम करतं.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.